बघा, एका हॉस्टेलमध्ये पन्नास मुले राहतात, परंतु यावर्षी नवीन आठ मुलांनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळे मुलांचा जेवणाचा दर दिवसाचा खर्च एकशे बेचाळीस रुपयांनी वाढला. मात्र प्रति विद्यार्थी सरासरी खर्च एक रुपयांनी कमी झाला. तर हॉस्टेलचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लिहून घ्या. सरासरीमध्ये झालेला बदल बराबर एकूण खर्च भागीला एकूण मेंबर म्हणजे जण. आता नवीन आठ मुलांनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळे मुलांचा जेवणाचा दर दिवसाचा खर्च एकशे बेचाळीस रुपयांनी वाढला, तेव्हा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च एक रुपयांनी कमी झाला. प्रति विद्यार्थी सरासरी खर्च पूर्वीचा बर का, यक्स मानू, लक्ष द्या. आता या गणिताची मांडणी लक्षात घ्या. इकडं डाव्या बाजूला यक्स वजा एक करा कंसात बराबर चिन्ह, पूर्वीच्या हॉस्टेलमधील पन्नास मुलांचा खर्च पन्नास यक्स अधिक चिन्ह, आठ मुलं हॉस्टेलमध्ये नवीन आल्यामुळं दर दिवसाचा खर्च एकशे बेचाळीस रुपयांनी वाढला. एकशे बेचाळीस अधिक करा, पूर्वीचे मुलं पन्नास, नवीन भरती झालेले मुलं आठ, एकूण मुलांची संख्या अठ्ठावन्न. लेकरांनो हे अठ्ठावन्न इकडं पाठवा. इथं यक्स वजा एक का लिहिलं? पूर्वीच्या मुलांचा सरासरी खर्च दररोजचा बर का यक्स. आता नवीन आठ मुलांनी हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतल्यामुळं काय झालं की हा सरासरी खर्च एक रुपयांनी कमी झाला, म्हणून हा सरासरीतील बदल यक्स वजा एक.
हे अठ्ठावन्न इकडे येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात समोर पन्नास एक्स अधिक एकशे बेचाळीस हा गुणाकार करा. अठ्ठावन्न आतील पदाला गुणिला अठ्ठावन्न गुणिला एक्स, अठ्ठावन्न एक्स वजा अठ्ठावन्न एक अठ्ठावन्न बराबर पन्नास एक्स अधिक एकशे बेचाळीस. आता हे पन्नास एक्स अठ्ठावन्न एक्स कडे येताना वजा स्वरूपात, एकशे बेचाळीस कडे जाताना हे अठ्ठावन्न अधिक स्वरूपात. ही वजाबाकी लेकरांनो किती हो? तर आठ एक्स समोर ही बेरीज दोनशे, एक्सला एकटं करू, दोनशे कडे जाताना आठ भागीला एक्स बराबर हा पंचवीस न गेलेला भाग. प्रश्नाचं उत्तर मिळालं का? एक्स म्हणजे पूर्वीचा, लक्ष द्या इथं पूर्वीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च. तर हॉस्टेलचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता त्याचं उत्तर पंचवीस आणि हे उत्तर रुपयामध्ये. गणित लक्षात नसल आलं पुन्हा एकदा पहा. तर हॉस्टेलचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी सरासरी खर्च किती होता? पंचवीस रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. एखाद्या वेळेस पडताळा घ्यायचा असेल तर पूर्वीची मुलं पन्नास, प्रत्येक मुलाचा हा दररोजचा सरासरी खर्च आहे, म्हणून या पन्नास मुलांचा दररोजचा खर्च किती, इथे या पन्नासला तुम्ही प्रत्येक मुलाचा हा सरासरी खर्च पंचवीस न गुणू शकता. हा गुणाकार पंचवीस पाचा सव्वाशे, त्यावर हे शून्य. आता बाराशे पन्नासला जेव्हा ह्या पूर्वीच्या हॉस्टेलमधील पन्नास विद्यार्थ्यांना तुम्ही भागाल त्यावेळेस हा पडताळा शून्याला शून्य कटला, एकशे पंचवीस भागीला पाच म्हणजे काय हो, पंचवीस रुपये हा पूर्वीच्या हॉस्टेलमधील प्रत्येक मुलाचा एक्स म्हणजे हा सरासरी पूर्वीचा खर्च. लक्षात घ्या, पडताळा योग्य ठरतो. म्हणून हॉस्टेलचा गेल्या वर्षीचा प्रति विद्यार्थी प्रति विद्यार्थी हा खर्च सरासरी खर्च किती, त्याचं उत्तर पंचवीस रुपये पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.